महाराणी लक्ष्मीबाई हे नाव कोणाला माहित नाही. तिच्या शौर्याचे, तिच्या पराक्रमाचे पोवाडे आजही सगळीकडे गायले जातात. इंग्रजांना धुडकावून लावण्यासाठी तिच्यासोबत अनेक वीरांनी प्रयत्न केले. मैं मेरी झाशी कभी नहीं दूंगी असं म्हणणारी, खूब लढी मर्दानी वो तो झाशी वाली राणी थी. ह्या एका झाशीच्या राणीच्या आणि तिच्या एका सरदाराची एक गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील ही एक सुंदर गोष्ट. झाशीच्या राणीच्या हातून पराभूत झालेले इंग्रज जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागले. महाराणी लक्ष्मीबाईने अनेक इंग्रजांना ठार केलं, पण जे इंग्रज उरले सुरले होते ते सैरावैरा पळू लागले, ते पळून जायला लागले. पण त्यांना एक मस्जिद आणि एक मंदिर दिसलं. ते इंग्रज ते काही इंग्रज मस्जिदीमध्ये गेले, काही मंदिरात गेले. कारण इंग्रजांना खात्री होती की हे देवस्थान असल्यामुळे इथे कोणीही कोणालाही का काही हात लावणार नाही आणि म्हणून आपणही वाचू आणि जेव्हा ही झाशीची राणी परत फिरेल तेव्हा आपण आपल्या इलाख्यात जाऊ असं त्यांना वाटलं. आणि त्याला त्यांना नंतर वाटलं की झाशीची राणी कदाचित आपल्याला शोधूच शकणार नाही, आपण अशा आडोशाला लपलोय की जिचा जिथे तिने विचार सुद्धा केला नसेल. पण पण झाशीची राणी हुशार होती. तिने शोधून काढलं की इंग्रज कुठे लपलेत. झाशीच्या राणीला इंग्रजांची चाल कळाली. झाशीच्या राणीने तोफ मस्जिदीकडे वळवली. तिचा जो सरदार होता तो सुद्धा मुस्लिमच होता. त्याने मस्जिद उडवून टाकायचा एक गंभीर एक गंभीर निर्णय घेतला. त्याने देवाची अल्लाची प्रार्थना केली आणि दारुगोळ्याला बत्ती लावली, तोफेला बत्ती लावली आणि मस्जिदी मस्जिद सगळी उडवून टाकली. मस्जिदी मस्जिदीसोबत काही सैनिक काही इंग्रज सैनिक सुद्धा मारले गेले. सगळा धुरळा झाला. आता वेळ आली होती ती मंदिराची, कारण मंदिरात सुद्धा काही इंग्रज आणखी लपलेले होते. ती आता मंदिराकडे तोफ केली ती झाशीच्या राणीने. पण सरदाराला काही कोणाच्या देवस्थानाचं वाईट करू वाटलं नाही. मग हीच मनस्थिती झाशीच्या राणीने तिच्या सरदाराची ओळखली आणि स्वतः पुढे येऊन तोफीला बत्ती लावली आणि मंदिर सुद्धा उडवलं. मंदिरासोबत इंग्रज सुद्धा ठार झाले, इंग्रज सुद्धा मारले गेले. जे झाशीच्या राणीने ठरवलं होतं ते तिने केलंच. जे इंग्रज पळून चालले होते त्यांना त्यांना तिने ठार केलंच.
तेव्हा तेव्हा सरदार सरदाराच्या मनात चलबिचल होऊ लागली. ती चलबिचल झाशीच्या राणीने ओळखली आणि ती पुढे होऊन म्हणाली, आपण आपल्या धर्माचं नेहमीच गुणगान गातो, आपल्या धर्माचं नेहमीच महत्व सांगतो, पण पण आपण आपल्या मातृभूमीचं आधी गुणगान गायलं पाहिजे. आपण आपल्या मातृभूमीचं आधी महत्व लोकांना समजून सांगितलं पाहिजे. म्हणून मी हे सगळं काम केलं. तेव्हा तिच्या तेव्हा तिच्या सरदाराला हे सगळं कळालं. मित्रांनो, स्वामी विवेकानंद असे म्हणतात, आपल्या मातृभूमीशी एकनिष्ठ राहणे हे माणसाचे पहिले कर्तव्य असते. धन्यवाद.